MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
भारताचे नाव संपूर्ण जगात अभिमानाने उंचवणाऱ्या अनेक महान व्यक्तींपैकी सी व्ही रमण हे एक आहेत. Doctor Kathare R V. Doctor Babasaheb Ambedkar Marathwada Vidyapeeth Chhatrapati Sambhajinagar व रागे शिंदे महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने महाविद्यालयात सी व्ही रमण व्याख्यानमाला संपन्न. डॉक्टर रामकृष्ण कदम, डॉक्टर मंदार गायकवाड कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते म्हणून उपस्थित. डॉक्टर शहाजी चंदनशिवे. प्रतिनिधी, परांडा, दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस. भारताने आतापर्यंत जगाला अनेक वैज्ञानिक, खगोलशास्त्रज्ञ, गणितज्ञ असे अनेक शास्त्रज्ञ दिलेले आहेत. त्यापैकी भारताचे नाव संपूर्ण जगात अभिमानाने उंचावणाऱ्या ते अनेक महान व्यक्तींपैकी सी व्ही रमण हे एक आहेत, असे प्रतिपादन डॉक्टर आर व्ही कठारे यांनी रा गे शिंदे महाविद्यालयात आयोजित केलेल्या व्याख्यानमालेत केले. कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून ते उपस्थित होते. श्री भवानी शिक्षण प्रसारक मंडळ धाराशिव संचलित शिक्षण महर्षी गुरुवर्य रा गे शिंदे महाविद्यालय परांडा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने सी व्ही रमण व्याख्यानमालेचे आयोजन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या प्रसंगी व्यासपीठावर प्रमुख व्याख्याते म्हणून यशवंतराव चव्हाण महाविद्यालय तुळजापूर येथील रसायनशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर मंदार गायकवाड तसेच श्रीकृष्ण महाविद्यालय गुंजोटी येथील भौतिकशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर रामकृष्ण कदम यांची उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय वाशी येथील भौतिकशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर आर व्ही कठारे, उपप्राचार्य doctor Maheshkumar Mane, staff secretary doctor Shahaji Chandanshive, doctor Gajendra Randil, doctor Atul Humbe उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर महेशकुमार माने यांनी केले. डॉक्टर मंदार गायकवाड यांनी विद्यार्थ्यांच्या करिअरच्या संधी या विषयावर तर डॉक्टर रामकृष्ण कदम यांनी सी व्ही रमण यांचे जीवन कार्य व संशोधन या विषयावरती व्याख्यान दिले. पॉवर पॉईंटच्या माध्यमातून प्रोजेक्टरवर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. डॉक्टर गजेंद्र रणदिल यांनी अध्यक्षीय समारोप केला. या कार्यक्रमासाठी कला, वाणिज्य व विज्ञान विभागातील विद्यार्थी विद्यार्थिनी, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाविद्यालयातील भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र व सायन्स फोरमच्या वतीने सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर शहाजी चंदनशिवे यांनी केले. पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक डॉक्टर अतुल हुंबे आणि डॉक्टर सचिन चव्हाण यांनी केला. शेवटी कार्यक्रमाचे आभार डॉक्टर सचिन चव्हाण यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक डॉक्टर संतोष काळे, भाग्यवंत रोडगे यांनी सहकार्य केले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.